संविधानाला हायजॅक करण्याचं काम काही मंडळी करत आहेत. अमृतकाल सुरू आहे म्हणतात. मला अमृत दिसतलं नाही कुठं. मोदीजी म्हटले, "अच्छे दिन आएंगे." आले का अच्छे दिन? 2 कोटी नोकऱ्या मिळाल्या का आपल्याला? शेतकऱ्यांकी आमदनी हम दुगनी करेंगे म्हटले, इथे शेतकऱ्याच्या आत्महत्या दुगण्या झाल्या. ते म्हटले, "अच्छे दिन आएंगे, लेकिन किसके आएंगे वो हम नहीं बताएंगे." आलेत काही लोकांचे अच्छे दिन. ते अदानी असो, अंबानी असो, ह्या देशाचे सगळे उच्चभ्रू असो, एका बाजूला सगळी जनता आणि 1% लोकांकडे 70% संपत्ती देशाची आज एकवटली आहे. त्यांचे आले अच्छे दिन, आपले नाही आले. ह्या संविधानाच्या महोत्सवामध्ये निश्चित आम्ही सगळे अभिमानाने सांगतो की आम्ही बाबासाहेबांना मानणारी माणसं आहोत, आम्ही संविधानाला मानणारी माणसं आहोत. पण फक्त खूप चांगलं चाललंय, सब चंगासी असं म्हणून नाही चालणार. तीनच मुद्दे, फक्त तीन मुद्दे मांडून मी इथे थांबणार आहे. बोलणारे भरपूर लोक आहेत. ह्या देशाच्या संविधानाने ज्या वंचित घटकांसाठी सर्वात जास्त नमूद केलं, ज्या वंचित घटकांना संरक्षण देण्यासाठी सर्वात जास्त काम केलं, त्यांच्यापैकी फक्त तीन घटकांबद्दल मी इथे बोलणार आहे. सर्वप्रथम आपला शेतकरी. शेतकरी बांधव राबला नाही तर तुम्ही आणि आम्ही रात्रीचं काय, सकाळचं काय, काहीच अन्न खाऊ शकणार नाही. पण त्या शेतकऱ्याचं आज काय हाल सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, देशाचं सोडाव, महाराष्ट्रात काय हाल सुरू आहे, मी नेहमी माझ्या सगळ्या भाषणांमध्ये आकडे मांडते आणि आजही मांडणार. 3च महिन्यामध्ये, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2025 या 3च महिन्यामध्ये 600हून अधिक, 700हून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. कुठे मॉस्कोमध्ये नाही केल्या, जर्मनीत नाही केल्या, आपल्या मराठवाड्यात, आपल्या विदर्भात केल्या. तुम्ही जर टक्केवारी काढली तर दिवसाला 8 शेतकरी म्हणजे तासाला किती शेतकरी आत्महत्या करतात ह्याचा विचार करा. दुसरा महत्वाचा घटक, 50% आमच्या महिला. आरक्षण दिलं, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण 50% दिलं, पण जगण्याचा अधिकार देतोय का हा समाज, हा विचार करा. अत्याचाराच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सर्वात पुढे. 2024चे आकडे फक्त सांगते, तुमचं मन थक्क होईल. 7940 बलात्कार एकट्या महाराष्ट्रामध्ये एका वर्षात घडले. तुम्ही जर वजाबाकी केली तर दिवसाला 22 ते 24 बलात्कार होतात, म्हणजे तासाला किती बलात्कार होतात हा हिशोब लावा भावा बहिणींनो. ही सभा संपेपर्यंत ह्या महाराष्ट्राच्या कुठल्या तरी कोपऱ्यात पुन्हा एकदा कुठली तरी निर्भया झालेली असणार आहे. अशा घाणेरड्या परिस्थितीत आज आपण पोहोचलो आहोत. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा, बाबासाहेबांचे सगळे लिहिलेले लेख वाचून सगळे पुढारी डायलॉग मारतात की वाघिणीचं दूध काय आहे? शिक्षण वाघिणीचं दूध आहे. पण आता बहुजनांच्या आयुष्यामधून ते शिक्षण संपवून टाकायचं, आमच्या मराठी शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा संपवून टाकायच्या, मुंबई महानगरपालिकेच्या शाळा संपवून टाकायच्या, म्हणजे बहुजनांचं शिक्षणच संपलं. गेल्या 7 ते 8 वर्षामध्ये 20,000 पेक्षा जास्त शाळा बंद पाडल्या. हे कोण करतंय? हे आपण निवडून दिलेले लोक करतायत. हे कशामुळे होतंय? अरे त्यांचा अजेंडाच तो आहे, त्याच्यामुळे होतंय, हे लक्षात ठेवा. त्यामुळे फक्त संविधान की जय म्हणून चालणार नाही. या सगळ्या गोष्टींना जे तुम्हाला पाठिंबा देईल, हे सगळ्या गोष्टी जे थांबवू शकेल, ते नेतृत्व फक्त आपल्याकडे आहे. ते डोळसपणे बघा आणि त्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहा, एवढीच एक विनंती या निमित्ताने.